नमस्कार, माझे नाव अजिंक्य रामेश्वर पवार, वर्ग आठवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेगाव, प पानकनेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या इथे ग्रंथालय उघडले आहे. त्या ग्रंथालयामध्ये हे माझे सहावे पुस्तक आहे. या पुस्तकाचे नाव आहे बोधपर गोष्टी. या पुस्तकात मी जी गोष्ट वाचली आहे ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एका गावात एक व्यापारी व्यापारी राहत होता. तो मिठाचा मिठा मिठाचा द विक्री करायचा. एक त्याच्याकडे एक गाढव होते. त्या गाढवाच्या अंगा पाठीवर ते मिठाचे पोते पोते हे टाकायचा. तो गाढव the the न तो गाढव दररोज समुद्रापाशी जाऊन मी मिठाचे ते हे विकायचा. व्यापारी व्या व्यापारी हा असाच करून करून खूप पैसा हे जमा करत होता. गाढवाला गाड गाढवाला आळसपणा येत होता. गाढव म्हणे, आता इ इथे थांबून काही फायदा नाही. गाढव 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 म्हणाला, आता मी इथून पळून जातो. हा मालक माझ्याकडून खूप काम करून घेतो. ए एके दिवशी गाड गाढवाच्या पाठीवर मिठाच्या हे टा थैल्या पोते टाकेल होते. तेव्हा तो एका नदी न इतकुशा नदीतून जात होता. एकदा त्या नदीतून जाता जाता त्याचा पाय दगडात फसला आणि तो नदीत पडला आणि नदीत पडल्यास ते पोते सगळे नदीत पडले प पडले आणि नदीत पडले आणि ते सगळे मीठ वाहून गेले. आणि त्या त्या गाढवाने ते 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 हे म्हणाले, प दररोज पाठीवर इतके वजन असायचे, आज या नदीत पडलो तर वजन बिलकुल नाही. मग मालक म्हणाला, अरे रे रे, मीठ वाया गेलं. मग मालक तिथे समुद्रापाशी घेऊन गेला आणि दुसरे मीठ भरले. आता आता गाढवाला युक्ती मिळाली. आता जेव्हा मी या नदीकडून येत असन तेव्हा नदीत पडायचे नाटक करायचे. असे असे करून नदीपाशी जेव्हा मालक मालक त्याला घेऊन यायचा तेव्हा तो नदीत पडायचा आणि सर्व मीठ वायाला जायचे. त्याच्यामुळं गाढवाला वाटलं, आता काहीच नाही, आता चारा खायचा आणि भि भिंगट घरी भिंगट पिंज पिंजऱ्यात पडून राहायचं. असे म्हणून असे म्हणून त्याने सो सोसले. डॉ मालकाला वाटलं, हा हा काहीतरी मस्करी करत आहे, नाही तर याला डॉ याला काहीतरी बिमारी आहे. डॉ मालकाने डॉक्टर बोलवला आणि बघितलं, याला काही होईल नव्हतं. मग मालकाला माहीत झाला हा असा हे करत आहे. तर मग एक दिवस मालकाने कापूस कापूस दाटून मुटून कापूस टाकला. त्या त्या पोतेत कापूस टाकला आणि त्या नदीच्या रस्त्याने गेला गेला. या या बाडचीनं गाढवाला माहीत नव्हतं कापूस आहे का मीठ. मी कापूस का कापूस ती नदीत नदीत पडल्या की सर्व सर्व पाणी कापसाने ओढून घेतलं आणि गाढवाला खूप वजन झाले. मा मालकाने त्याला परत घरी आणले आणि गाढव म्हणाला, पहिल्यांदा मीठ होता वाया वाया जायचे आणि हलकं व्हायचं. त्या बारचीने कसे मीठ वाया गेले नाही आणि वजनही जास्त राहिलं. मालक म्हणाला, अरे येड्या, तू माझ्यासंग इतकी मच्छ म मस्करी करत होता तर मी मी तुझ्यासंग हे केली. मग मालक म मालक म्हणाला, अरे मी मीठ नव्हते टाक भरले त्याच्यात, मी कापूस भरले होते. कापसा कापसात पाणी टाकले की कापसाचे वजन जास्त होता, त्याच्यामुळं मी सगळ्या थैलीत काप कापूस भरला. मालकाल मालक म्हण मालक म्हणाला, अरे येड्या, तुला तू म तू न तू तू माझे खूप नुकसान केले. आजपासून आता तुला एक टा एका टाईमचा जेवण मिळेल. मा गाढव म्हणाला, मालक मालक असे करू नका, मी दिवस रात्रभर तुमचे काम करीन. मालक, मला फक्त दो तीन टाईम खायला द्या. मालक म्हणाले, बर, आता तू हे मिठाचे घेऊन चांग नदीच्या रस्त्याने जा. मग फक्त आता नदीत नको आता तू फक्त नदीत नदीत नको प नदीत नको पडू, नाही तर मीठ वाया गेले तर मी तुला कामावून टाकीन, आता तुला कोणीच घेणार नाही. मग गाढवाला समजले, आता मी मालकाची इतकी हे केले तर मालकांना हेच. मग मग एके दिवशी गाढव डबल जा नदीने जाताना गाढवाचा खरंच पाय त्या खड्ड्यात जाऊन फसला आणि गाढव पडला. मालकाला वाटला यानं मस्करी केली, तर मालकाने त्याला त्याला न नोकरीहून काढून टाकले आणि दुसरा एक बैल ठेवला. ब बैलाच्या बैलाच्या अंगावर हेच एवढे एवढेच वजन होते. बैलाला काही वाटत नव्हते. बैल पण नदीने नदीने आरामशीर जायचा. गाढवाला काही नाही. गा गाढवाला कोणी कोणी विचारत पण नव्हतं. गाढव हा फक्त गावाने भिन्नात फिरायचा आणि चा फक्त चारा खायचा. आणि ग गाढव म्हणाला, आता मला काही काम नाही तर मी सस्त पुस्त व्हायलो. त्याच्यामुळं गाढव त्याच्यामुळं गा गाढव म्हणाला, अरे मी म मालकासंग आधी मस्करी केली नसती तर माझा मा माझं आत्ता त्या बैलाच्या जागेवर मी असतो, आत्ता माझं भलं झालं असते. त्याच्या त्याच्यामुळं म्हणतात, ज ज जेव्हा जे काम दिले ते पूर्ण करायचं, असे टोणे हाणायचे नाही. धन्यवाद.